नमस्कार, आवाज जनतेचा चोवीस तास न्यूज चॅनल. पाहूयाच्या विशेष घडामोडी. पूर्णा तालुक्यातील महातपुरी परिसरात सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शेतकऱ्याने सोयाबीनची पेरणी केली होती, मात्र गेल्या काही दिवसापासून कोसळणारा मुसळधार पाऊस आणि नदीला आलेल्या पुरामुळे त्यांच्या संपूर्ण शेतीतील पिके वाहून गेली.
आज अ, चार दिवस झालं सततच्या पावसामुळे आज मौजे महातपुरी येथे पिंगळगडा नदीला आमच्या सोयाबीनमध्ये अक्षरशः कमरे एवढालं पाणी साचून आमच्या सोयाबीनीचं चक्क असं वाटोळं झालंय, मोडं फुटलेत. आमच्या हाताला काहीही लागणार नाही. आम्ही लहान लेकरासारखं, मुलाबाळासारखं आजपर्यंत जपून आमच्या हाताला एकही लागणार नाही. आम्ही कसं लेकराबाळाचं शिक्षण करावं आणि आम्ही कर्ज कसं फेडावं? शासनानं लवकरात लवकर निर्णय घेऊन काहीतरी आम्हाला शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे. आणि मदत ही तुटपुंजी नसून आम्हाला भरघोस मदतीची गरज आहे. कोण्या शेतकऱ्याचे ढोरं वाहून गेलेत तर कोण्या शेतकऱ्याचं सगळं जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे. आज शेकडो हेक्टरवरचं सोयाबीन हे असं झालेलं आहे, कमरे इतकं, गुडघ्या इतकं पाणी साचून शेतकऱ्याच्या हाताला एकही दाणा लागणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि शेतकरी आता शेतकरी अं, सरकार म्हणते की योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू. आता याच्यावर योग्य वेळ कोणती येणार आहे? आम्ही शेतकरी सगळे वाहून गेल्यावर योग्य वेळ येणार आहे का? आणि कर्जमाफीचा फायदा मग कोणाला होणार आहे हे शासनानं लक्षात घ्यावं आणि तात्काळ येऊन पंचनामे करून, खरं तर पंचनाम्याची गरज नसून सरसकट मदत जाहीर करावी असं आम्ही आवाहन करतो.